नमस्कार, आज आपण बनवणार आहोत प्रोटीनयुक्त नाश्ता. असा तर मुलं हरभऱ्याची उसळ खायला नकोच म्हणतात, तर तुम्ही एकदा अशा पद्धतीने भिजवलेल्या हरभऱ्याचा डोसा करून बघा. ते 2 खाण्याऐवजी 4 मागून खातील एवढा मस्त होतो. करायलाही पटकन असा होतो. फक्त संध्याकाळी चणे भिजू घालायचे आणि सकाळी त्याला वाटून अर्ध्या तासामध्ये तुम्ही हा डोसा करून घेऊ शकता आणि करायलाही सोपा आहे. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग तयारी करूया आपल्या उद्याच्या नाश्त्यासाठी. म्हणजेच संध्याकाळीच तुम्हाला 1 ते 2 वाटी चणे भिजू घालायचे आहेत, म्हणजे तुम्हाला किती डोसे बनवायचे आहेत त्यानुसार. इथे एक मी मोठी वाटी चणे भिजवून घेणार आहे आणि त्याला आपल्याला चांगलं सुरुवातीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, जेणेकरून चण्यावरती जे थोडंफार घाण असेल ते निघून जाईल. आता हे आपल्याला रात्रभर पाण्यात भिजत घालायचे. असं तर तुम्ही दुसरे डोसे म्हणजेच नेहमीच आपलं डोस्याचं बॅटर बनवायचं म्हटलं तर खूपच झंझट वाटतं, कारण आदल्या दिवशी भिजत घाला, दुसऱ्या दिवशी आणखीन त्याला वाटा आणि 7-8 तास भिजत घाला, हे पटकन असे होतात. आता इथे तुम्ही बघू शकता रात्रभर पाण्यात भिजत घातलेले होते आणि सकाळी मस्त असे फुलले गेलेले आहेत. याच्यातलं पाणी आपल्याला चांगलं धुवून काढायचे आणि एका चाळणीवरती निसरून घ्यायचे. डोसे बनवण्यासाठी मी इथे भिजवलेले हरभरे 2 फुलपात्र भरून घेत आहे आणि बाकीचे राहिलेले हरभऱ्यांना मी मोड आणून त्याची भाजी बनवणार आहे. तुम्ही वाटल्यास रात्री भिजवतानाच मोजून टाकलात तरी चालेल. आता इथे मी 2 फुलपात्र भरून भिजवलेले हरभरे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेले आहेत आणि त्याच फुलपात्राने पाऊण फुलपात्र आपल्याला बारीक रवा टाकून घ्यायचा यामध्ये आणि चमचाभर जिरे टाकून घ्यायचे आणि 1 इंच अद्रकीचा तुकडा टाकून घ्यायचा किंवा 2-3 छोटे अद्रकीचे तुकडे टाकून घेतलात तरी चालेल. तुम्ही इथे लसणाच्या पाकळ्याही टाकून घेऊ शकता 2-3 तुमच्या हिशोबानुसार. आणि इथे मी 5-6 हिरव्या मिरच्या टाकून घेत आहे. हिरवी मिरचीही तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घेऊ शकता. आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेते, कारण कोथिंबीरने डोस्याला कलरही मस्त येतो आणि चवही खूप मस्त येते. आता इथे मी अंदाजेच पाणी टाकून घेतलेलं आहे. जर तुम्हाला अंदाज कळत नसेल तर मग 1 फुलपात्र भरून पाणी टाकून घ्या. आता इथेच मी अर्धा फुलपात्र भरून दही टाकून घेतलेलं आहे. हे आपल्याला सगळं आता मिक्सरला मस्त बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्या अगोदर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊयात. आणि बॅटर जेवढं बारीक होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून डोसे मस्त होतात. आता इथे मी वाटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचे. हातावरती म्हणजेच बोटावरती घेतल्यानंतर हरभऱ्याचे कण लागायला नको आहेत अशा पद्धतीने वाटून घ्यायचे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित असं पाणी घालून हे फेटता येईल. फेटता येईल म्हणजे आपल्याला जास्त फेटत बसायचं नाही, फक्त आपल्याला त्यामध्ये पाणी घातलं की व्यवस्थित असं मिक्स करता येईल. असं आपल्याला मोठं भांडं घ्यायचे. आता इथे मी मिक्सरमधलं व्यवस्थित असं हे बॅटर काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटीभर पाणी टाकून ते विसळून आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे. आता इथे सुरुवातीला पाणी टाकलं थोडंसं कमी वाटत होतं, त्यामुळे मी आणखीन थोडंसं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करायचे, जास्त पातळ करायचे नाही. सुरुवातीला जर तुम्ही जास्त पाणी टाकलात तर मग बॅटर बनवायचा अंदाज येत नाही, त्यामुळे सुरुवातीला थोडंसंच पाणी टाकून ते व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनटं हे पीठ भिजत ठेवायचे आणि तोपर्यंत आपण इथे चटणी बनवून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही चटणी यासोबत बनवू शकता, जी डोस्यासोबत खाल्ली जाते ती. आता इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये छोटी वाटी फुटाण्याची डाळ किंवा डाळवे टाकून घेतलेले आहे, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि कढीपत्ता टाकून घेतला आणि नंतर भिजवलेलं खोबरं टाकून घेतलं. आता इथे माझ्याकडे ओलं नारळ नव्हतं, त्यामुळे मी 15-20 मिनटं अगोदर गरम पाण्यामध्ये अशा पद्धतीने खोबरं भिजवून ठेवलेलं होतं आणि ते चटणीसाठी वापरलेलं आहे. आता इथे मी वाटून घेतलेलं होतं आणि नंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला सुखंच वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून खोबरं चांगलं बारीक असं वाटलं जातं. आणि नंतर त्यामध्ये 2-3 चमचे दही टाकून घ्यायचे आणि हे सगळं आपल्याला चांगलं आणखीन बारीक असं वाटून घ्यायचे. आणि वाटताना जेव्हा आपण खोबरं पाण्यामध्ये भिजत घातलेलं होतं तेच पाणी इथे वाटताना वापरायचे, जेणेकरून खोबऱ्याची चव मस्त चटणीला येते. आता इथे मी वाटून घेतलेलं होतं आणि एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि नंतर मिक्सरचं भांडं विसळून तेही यामध्ये टाकून घेतलेलं आहे. चटणीमध्ये पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घेऊ शकता, म्हणजेच तुम्हाला किती पातळ आणि किती घट्ट करायचे त्यानुसार. आता इथेच मी चवीनुसार मीठ टाकून घेते. तुम्हाला साखर आवडत असेल तर मग चमचाभर साखरही टाकून घेऊ शकता. आता ही व्यवस्थित आपल्याला ह्या चटणीमध्ये मिक्स करून घ्यायची आणि नंतर तेल गरम करून त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायचे आणि जिरे मोहरी तडतडली गेली की त्यामध्येच कढीपत्ता टाकून तो तडका आपल्याला ह्या चटणीवरती टाकून घ्यायचे. आता इथे मी टाकून घेतलेला होता, ते साईडला ठेवून देऊया, म्हणजे चटणी तर आपली तयार झालेली आहे. आता आपण डोसे करून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता बॅटर थोडंसं घट्टसर झाले, कारण आपण यामध्ये रवा टाकलेला होता. रवा टाकल्यामुळे थोडासा रवा पाणी पितो, त्यामुळे बॅटर घट्ट होतं. आणखीन 2-3 चमचे पाणी यामध्ये टाकून आपल्याला हे बॅटर नेहमीच्या डोस्याच्या बॅटरसारखं बनवून घ्यायचे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही, मध्यम असं बॅटर बनवून घ्यायचे. डोसे बनवण्यासाठी मी इथे कास्ट आयरनचा तवा वापरणार आहे. कास्ट आयरनचा तवा वापरायचा म्हटलं की प्रत्येक वेळेस सुरुवातीला सीझनिंग करून घ्यावं लागतं, तरच मग डोसे व्यवस्थित असे उलटले जातात, नाहीतर मग तव्याला चिटकतात, डोसे काय व्यवस्थित निघत नाहीत. आता इथे सगळीकडून व्यवस्थित असा तवा गरम करून घेतलेला आहे मी आणि नंतर यावरती आपल्याला ब्रशनी किंवा कपड्यानी कॉटनच्या तेल लावून घ्यायचे. कॉटनचा कपडा म्हणजे आपल्याला काही जास्त मोठा कपडा घेत बसायचा नाही, फक्त छोटासा तुकडा घ्यायचा तेलामध्ये बुडवून आणि त्याने तेल व्यवस्थित तव्याला लावून घ्यायचे. पहिलं म्हणजेच माझी आजी जेव्हा पोळ्या चपात्या करायची ना तेव्हा तशाच पद्धतीने तुकडा काढून त्या तुकड्याने तेल लावायच्या, म्हणजेच हाताला चटके बसत नाहीत आणि एकसारखं असं तेल पोळीला लागलं जातं. आता इथे तवा गरम झाला की मग त्यावरती पाणी टाकून ते पाणी व्यवस्थित असं पुसून घेतलेलं होतं आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं आपल्याला डोस्याचं बॅटर बनवून घ्यायचे. आता तवा गरम झालेला होता, त्यावरती आपण डोसे टाकून घेऊया. सुरुवातीला आपण सीझनिंग करून घेतलेलं होतं, त्यामुळे डबल तेल लावायची गरज नाही.
आता इथे मी 2 पळ्या बॅटर तव्यावरती टाकून घेतलेला आहे आणि त्याच पळीनं अशा पद्धतीने आपल्याला डोस्याचं बॅटर पसरवून घ्यायचे, म्हणजेच पळी न उचलता गोल आकारामध्ये फिरवत आपल्याला हे बॅटर फिरवून घ्यायचे. जर तुम्ही मध्येच पळी उचललात आणि फिरवलात तर त्याला डोस्याचा आकार व्यवस्थित येत नाही, त्यामुळे पळी न उचलता आपल्याला व्यवस्थित गोल आकारामध्ये फिरवत डोसे टाकून घ्यायचे. आता नंतर थोडंसं पचलं वाटलं की मग त्यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे चमच्याच्या मदतीने किंवा ब्रशच्या मदतीने आणि नंतर डोस्याच्या कडा सोडून घ्यायच्यात अशा पद्धतीने उलटण्याच्या मदतीने आणि नंतर आपल्याला डोसा उलटून घ्यायचा आहे. उलटून म्हणजे खालून वरून भाजायचा की नाही ते तुमच्या आवडीनुसार भाजू शकता, परंतु मी ते फक्त एकाच साईडने डोसा भाजून घेणार आहे आणि डोसा आपला मस्त असा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त पातळ आणि एकदम कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे, परंतु हा गरम आहे तोपर्यंतच कुरकुरीत राहतो आणि नंतर थोडासा नरम पडतो. आता अशाच पद्धतीने मी बाकीचेही डोसे बनवून घेते आणि मग तयार आहे आजची आपली मस्त प्रोटीनयुक्त नाश्ता. आणि तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका कसा बनला तो. आणखीन भेटू अशाच मस्त पौष्टिक रेसिपीसोबत. धन्यवाद.